नमस्कार मंडळी, मी ममता, Mamta's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मसालेदार झणझणीत आणि वाटप वापरून तयार केलं जाणारं कोकणी पद्धतीचं शिंपल्यांचं कालवण. अगदी चमचमीत आणि प्रत्येकाला आवडेल अशी ही रेसिपी आहे. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. तर सगळ्यात आधी आपल्या रेसिपीचा मूळ पदार्थ म्हणजे शिंपल्या. तर इथे मी शिंपल्या व्यवस्थित पाण्याने स्वच्छ करून घेतलेत. साधारण 6 ते 7 वेळा नीट धुवून घ्यायचे. तर आता आपण शिंपल्या कसे करळतात ते बघूया. मी इथे विळीचा वापर केलाय. विळीवर शिंपले करलवणं जास्त सोपं जातं, पण सुरीचा वापर करून देखील तुम्ही हे करू शकता. तर यामध्ये काय करायचंय की शिंपल्यांचे मधून 2 भाग करून घ्यायचे. वरच्या बाजूने मधून चीर पाडायचा आणि शिंपलीतलं जे मांस असतं ते एका शिंपीमध्येच कोचून काढायचं आणि उरलेली शिंपली टाकून द्यायची. तर आपण यातला एकच भाग वापरत असल्यामुळे याला एक शिंपी असं म्हटलं जातं. हे बघा, यात सेम पद्धतीने आपल्याला सर्व शिंपल्या साफ करून घ्यायचे. शिंपल्या साफ करताना त्यामधलं पाणी बाजूला काढून ठेवायचंय, कारण त्याचा वापर आपण कालवणामध्ये करणार आहोत. काही काही शिंपल्या घाण देखील असू शकतात, तर त्या टाकून द्यायच्या. आता आपण वाटप तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे थोडंसं तेल घालून घेते. यामध्ये 2 उभे चिरलेले कांदे घालून व्यवस्थित भाजून घ्यायचे. त्याबरोबरच 1 वाटी ओल्या नारळाचं किस देखील आपल्याला नीट भाजून घ्यायचंय. आता आपण हे सगळं मिश्रण मिक्सरमध्ये घालून याची व्यवस्थित पेस्ट करून घेऊ. आता आपण कालवण बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे थोडंसं तेल घालून घेते. त्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे, 1 छोटा बारीक चिरलेला टोमॅटो, चिमूटभर हळद, 1 चमचा घरगुती मालवणी मसाला, 1 छोटा चमचा लाल तिखट, गरम मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिश्रण व्यवस्थित परतवून घ्यायचंय. आता यामध्ये घालायचं 7 ते 8 कोकम. आपण यामध्ये शिंपल्या घालून घेऊया आणि सगळं नीट मिक्स करून घेऊ.
शिंपल्याचंच पाणी आपण यामध्ये घालून घेऊ. आता तयार केलेलं वाटण घालून घेऊ. वाटणाच्याच भांड्यात पाणी घालून कालवांमध्ये ॲड करून घ्यायचंय. थोडंसं मीठ घालायचंय. शिंपल्यांमध्ये हलकासा खारटपणा असतो, त्यामुळे मिठाचा वापर कमीच करायचा, नाहीतर मग कालवण खारट देखील होऊ शकतं. सगळ्यात शेवटी कालवांना मस्त अशी उकळी येईपर्यंत शिजत ठेवायचंय. चमचमीत शिंपल्यांचं कालवण आता तयार आहे. गरमागरम सर्व्ह करा आणि शिंपल्यांचा आस्वाद घ्या. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.